नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
दोन दुचाक्या समोरासमोर धडकल्या, एक ठार, एक गंभीर जखमी. साधना महाजन यांची जामनेर नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड. ज्येष्ठ पत्रकार वसंत खडसे यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट पदाधिकारी सन्मान. विवरा येथील स्मार्ट मीटरचे अव्वाचे सव्वा बिले शिवसेनेने कार्यालयात बिले फेकून केला निषेध. देहात गहू बियाणे चर्चासत्र पिंपरी गवळी येथे उत्साहात संपन्न. HSRP plate न बसविलेल्या राज्यातील वाहनावर होणार कारवाई. मारुती कार विद्युत पोलवर धडकली, एक ठार तर तीन जखमी. गारडगाव शिवारातील घटना. मालेगाव येथे बालविकास मंदिर शाळेत विद्यार्थी मार्गदर्शन कार्यशाळा संपन्न. वानखडे येथे तीन मुलींनी दिला आईच्या पार्थिवाला खांदा अन मुखाग्नी. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते किसान सन्मान निधी 21व्या हप्त्याचे ऑनलाईन वितरण. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं मलकापूर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.